जय शिवराय मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र महिलांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आली आहे. सप्टेंबर 2025 महिन्याचा 1500 रुपयांचा हप्ता लवकरच पात्र महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. राज्य सरकारने याबाबत मोठे पाऊल उचललेले आहे. निधी वर्ग करण्याची प्रक्रिया आता सुरू झालेली आहे. राज्य सरकारच्या सामाजिक न्याय विभागाने सप्टेंबर महिन्याच्या हप्त्यासाठी महिला व बाल विकास विभागाकडे 410 कोटी रुपये पाठवलेले आहेत. या रकमेसाठी अधिकृत शासन निर्णय देखील काढण्यात आलेला आहे, म्हणजे GR सुद्धा काढण्यात आलेला आहे. त्यामुळे आता पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यात सप्टेंबरचा हप्ता काही दिवसातच जमा होणार आहे, याची घोषणासुद्धा झालेली आहे. आजपासून लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. बघा, ही योजना जुलै 2024मध्ये सुरू झालेली होती. तेव्हापासून ऑगस्ट 2025पर्यंत महिलांना एकूण 14 हप्ते मिळालेले आहेत. म्हणजेच अनेक बहिणींना या योजनेचा थेट फायदा मिळालेला आहे. सरकारने योजनेत पारदर्शकता आणण्यासाठी eKYC प्रक्रिया बंधनकारक केलेली आहे. म्हणजेच प्रत्येक महिलेला आपले आधार कार्ड तपासून eKYC पूर्ण करावी लागेल. यामुळे जे अपात्र आहेत किंवा चुकीच्या माहितीद्वारे पैसे घेत आहेत त्यांना वगळले जाईल. या योजनेचा लाभ फक्त त्या कुटुंबातील महिलांना मिळेल ज्यांचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी आहे. eKYCद्वारे ही माहिती तपासली जाणार आहे. या प्रक्रियेत महिलांना स्वतःच्या तसेच पती किंवा वडिलांच्या आधार क्रमांकाची पडताळणी करावी लागणार आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी या संदर्भात माहिती दिलेली आहे. सर्व पात्र महिलांनी 2 महिन्याच्या आत eKYC प्रक्रिया पूर्ण करावी असं म्हटलेलं आहे त्यांनी. म्हणजेच आता लाडक्या बहिणींकडे eKYC करण्यासाठी 2 महिन्याचा अवधी आहे. शिवाय या संदर्भातली तारीखसुद्धा वाढवली जाऊ शकते. सध्या ही वेबसाईट चालत नाही, लोड घेत आहे, परंतु लवकरच सुरळीत होणार आहे. बरं, असेही दिसून आलेले आहे की काही ठिकाणी एका घरातील 3 महिलांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. त्यामुळे आता eKYC नंतर फक्त खऱ्या पात्र महिलांनाच फायदा मिळणार आहे. बरं, थोडक्यातच सांगायचं असं झालं तर सप्टेंबर महिन्याचे 1500 रुपये लवकरच पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होणार आहेत आणि eKYC पूर्ण केलेल्या महिलांनाच हा हप्ता मिळणार आहे. चिंता संपली, आता आनंदाची वाट पहा, लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आता ज्या लाडक्या बहिणींनी eKYC केलेली आहे त्यांना सप्टेंबरचा हप्ता मिळणार का, ज्यांनी केलेली नाही त्यांना मिळणार नाही का, यावरचा वेगळा स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे. कृपया तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता आणि सविस्तर अधिकृत माहिती तुम्हाला तिथं मिळेल. तर बघा, आदिती तटकरे यांनी या संदर्भातली घोषणा केलेली आहे की सर्व पात्र लाभार्थी महिलांना सप्टेंबर महिन्याचा सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया उद्यापासून सुरू होणार आहे. उद्यापासून म्हणजेच 11 ऑक्टोबरपासून सुरू होणार आहे. 2 ते 3 दिवसात सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात 1500 रुपयाचा सन्मान निधी जमा होईल, अशी घोषणा आदिती तटकरे यांनी केलेली आहे. त्यामुळे लवकरच तुम्हाला आता दिवाळीच्या अगोदर लाडक्या बहिणींना 1500 रुपये मिळणार आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.